नमस्कार, मी रचना धुमाळ, राहणार मिरज, जिल्हा सांगली. मला तुमच्या सगळ्यांना एक रिअल घडलेली गोष्ट आहे जी तुम्हाला सगळ्यांना शेअर करायची आहे आणि तुमच्या सगळ्यांकडून त्याचं ओपिनियन मला पाहिजे आहे, त्यामुळे हा व्हिडिओ मी करत आहे. 7 आणि 8 डिसेंबर 2024 रोजी बालगंधर्व नाट्यगृह येथे मिरज फेस्टिवल हा कार्यक्रम राबवण्यात आला. या कार्यक्रमामध्ये घडलेली एक घटना होती जी मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे. याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी त्यांनी ऑर्गनाईज केल्या होत्या, जसं की डान्स कॉम्पिटिशन होतं आणि फॅन्सी ड्रेस होतं, बरेचसे काही कॉम्पिटिशन्स होते आणि त्याच्यामध्ये आम्ही डान्स कॉम्पिटिशनमध्ये पार्टिसिपेट केलं होतं. माझे जे काही स्टुडंट्स आहेत डान्सचे, त्यांना मी त्याच्यामध्ये पार्टिसिपेट केलं होतं. तर याच्यामध्ये अशा काही घटना घडल्या ज्या आमच्याही मनाला लागल्या आणि इतरांच्याही मनाला लागल्या. असं नाही की मिरज फेस्टिवल हा फक्त मिरजेच्याच लोकांनी पार्टिसिपेट करायचं होतं, त्याच्यामध्ये सांगलीचेही लोक होते, मिरजेचे होते आणि मिरजेच्या आसपास असणारे खेडेगाव आहेत त्याच्यातूनही मुली काही आलेल्या होत्या. पण इथं काय घडलं की जे काही प्राईज होतं किंवा प्राईज डिस्ट्रीब्युशन जे झालं लास्टला, त्याच्यामध्ये पार्शलिटी झाली. जसं की जे आता मी तुम्हाला पुढे सगळ्या गोष्टी सांगणार आहे हे ते तुम्ही स्वतः ठरवा की काय घडलं तिथे घटना, आणि हा व्हिडिओ बघून नक्कीच कमेंट करून तुम्ही सर्वांनी मला सांगावं की कोणाचं काय चुकलं असेल तिथे. तर 7 आणि 8 या 2 तारखेला तो कार्यक्रम होता आणि 7 तारखेचा जो कार्यक्रम झाला त्याच्यामध्ये त्यांनी डान्सचा लहान गट आणि मोठा गट हे दोन्हीही वेगवेगळं डिवाइड केलं होतं आणि त्याचबरोबर त्यांनी 8 तारखेला त्यांनी त्याचा रिझल्ट डिक्लेअर केला. तर लहान गटाचे वेगळे नंबर्स आणि मोठ्या गटाचे वेगळे नंबर्स त्यांनी काढले आणि त्याचं प्राइस दिलं. तर 8 तारखेला सेम प्रोग्राम होता, तर पण त्याच्यामध्ये लहान गट, मोठा गट आणि डुएट आणि ग्रुप हे असे वेगवेगळ्या पद्धतीचे त्यांनी डान्स कॉम्पिटिशन्स ठेवले होते. पण लास्ट मोमेंटला त्यांनी वेगळ्याच पद्धतीने रिझल्ट जाहीर केला, जो रिझल्ट कुठल्याच डान्स कॉम्पिटिशनचा किंवा कुठल्याही डान्स स्टुडंट्सचा तो आवडणार नव्हता अशा पद्धतीचा होता. लहान आणि मोठ्या गटाचे जे सोलो डान्स झाले त्याच्यामध्ये सगळ्यांचे मिळून त्यांनी नंबर्स काढले. लहान आणि मोठे गट दोन्ही मिळून एकत्र नंबर काढलात. बघा तुम्हाला तरी ते पटतंय काय? आणि डुएट आणि ग्रुप डान्स दोन्हींना एकत्र करून त्यांनी नंबर्स काढलेत. डुएट मीन्स काय आणि ग्रुप मीन्स काय हे तरी त्यांना माहिती आहे की नाही याची मलाही कल्पना नाही, पण जे त्यांनी केलं ते चुकीचं केलं. पण ह्या जेव्हा सगळ्या गोष्टी घडून आल्या त्याच्यानंतर आम्ही त्यांचा कार्यक्रम शेवटच्या टप्प्याला आला, I think 9-9:30 वाजलेच होते आणि आम्ही त्यांना जेव्हा त्यांची चूक सांगायला गेलो, त्यांची चूक दाखवून द्यायला गेलो, त्यावेळेस त्यांनीच उलट उत्तर आम्हाला द्यायला लागले. मग त्यावेळेस काही जे जज होते किंवा ज्यांनी तो कार्यक्रम ऑर्गनाईज केला होता कागवाडे सर, त्यांना मी सांगितलं असं असं ह्या पद्धतीनं घटना ही घडलेली आहे, पण याच्यावरती तुम्ही काय करणार असं जेव्हा त्यांना मी सांगायला गेले, तिथल्या ज्या मॅडम होत्या त्या मला उलट सुलट बोलायला लागल्या किंवा उलट सुलट उत्तरं द्यायला लागल्या. मग मी त्यांना हेच म्हणलं की ग्रुप डान्स म्हणजे काय आणि डुएट डान्स म्हणजे काय याचा अर्थ तरी तुम्ही मला समजावून सांगा, जर मला माहीत नसेल तर, असं मी त्यांना म्हटलं. तर त्यांच्याकडे उत्तरही नव्हतं द्यायला. आणि त्यांना मी हेही सांगितलं की लहान गट आणि मोठा गट यांच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे तुम्ही नंबर्स काढणार होता, तर अचानक तुम्ही लहान आणि मोठा गट एकत्र करून नंबर्स कसं काय काढला? ऑब्जेक्शन हाच होता की त्यांना एवढं सांगायचं होतं की तुम्ही जे करायला लागलाय ते चुकीचं होतं, कारण लहान गट मोठा गट वेगळा आहे आणि डुएट आणि ग्रुप हे वेगळं आहे.
हे त्यांना आम्ही सांगण्यासाठी गेलो. पण मी जेव्हा त्यांना त्यांची चूक दाखवून द्यायला गेले, त्यावेळेस त्यांनी आम्ही चुकीचं आहे अशा पद्धतीने त्यांनी त्यांचं वर्तन केलं. पण आम्ही सतत त्यांना तेच सांगत होतो की अहो तुम्ही चुकताय, पण तुमची चूक तुम्ही कबूल करायला शिका आधी, हे त्यांना सांगत होतो. तर त्या आम्हाला उलट सुलट उत्तरं देत होते. त्याच्यानंतर ठीक आहे म्हणलं, ज्यांनी ऑर्गनाईज केलं होतं त्या कागवाडे सरांना मी भेटायला गेले आणि त्यांना मी सगळं सांगितलं. त्यावेळेस सरांनी, आम्ही जेव्हा सांगितल्यानंतर सरांना समजलं लगेच आणि सर आम्हाला म्हटले की ते काही थोडक्या शब्दांमध्ये त्यांनी आम्हाला माफी वगैरे मागितली. पण आम्ही सरांना एकच सांगितलं, आमची माफी वगैरे मागू नका, पण आम्हाला जे सांगायचं आहे ॲटलिस्ट ते तरी तुम्ही ऐकून घ्या आणि समजून घ्या. एवढं सांगितल्यानंतर सरांनी समजून घेतलं आणि ऐकूनही घेतलं. खरंच त्याबद्दल सरांचे कौतुक करावे तेवढे थोडे आहे, पण सरांचे जे संयोजक आहेत किंवा त्यांना जे सहकार्य करणारे मित्रमंडळी आहेत ते खूप चुकीच्या पद्धतीनं आम्हाला उत्तरं देत होते आणि ते खूप चुकीचं होतं असं मलाही वाटतंय आणि माझ्याबरोबर जे पॅरेंट्स होते त्यांनाही वाटतंय. पण कुठल्या कलाकारावरती अन्याय होऊ नये हेच माझं एवढं म्हणणं आहे, बाकी कोणत्याही गोष्टीचं काही नाही आहे. आम्हाला प्राईज मिळावं किंवा आम्हाला ट्रॉफी मिळावं ही आमची अपेक्षाही नव्हती. आम्हाला फक्त काय म्हणायचं आहे, जे खरं आहे ते तुम्ही दाखवा आणि जे घडलंय ते तुम्ही दाखवा, जे रिझल्ट आहे ते तुम्ही डिक्लेअर करा. नको ते रिझल्ट तुम्ही डिक्लेअर करून ज्यांना प्राईज नाही मिळालं पाहिजे त्यांना तुम्ही प्राईज देताय. मग हे चुकीच्या पद्धती जेव्हा तिथं घडल्या आणि आम्ही स्वतःच्या डोळ्यांनी बघितलं, त्यामुळे हा ॲक्शन आम्हाला घ्यायला लागला आणि आम्ही तेच सांगण्याचा प्रयत्न करत होतो सतत त्यांना, पण त्यांना ते कळालं नाही. ठीक आहे, असू दे, पण आता ह्या व्हिडिओद्वारे तरी त्यांनी त्यांचे डोळे उघडतील असं मलाही वाटतंय. आणि पुन्हा मिरज फेस्टिवलमध्ये पार्टिसिपेट करणाऱ्या सगळ्या स्टुडंट्सना, विद्यार्थ्यांना, पालकांना, सगळ्यांनाही कळू दे की नेमकं काय घडतंय, नेमकं कुठे काय आहे. रिझल्ट स्वतःच्या डोळ्यांनी बघितलं की कुठल्या मुलीला किती मार्क्स दिल्यात आणि त्यांची टोटल केल्यानंतर कुणाचा पहिला नंबर येतोय, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही बघितल्या आणि आम्ही त्यांना मागून घेतलं की आम्हाला दाखवा ते सगळं, तुम्ही कशाच्या बेसवरती नंबर्स काढलाय. आम्ही जेव्हा बघितलं त्यावेळेस रियालिटी वेगळी होती आणि प्राईज तर दुसऱ्यांनाच गेलं होतं. मग हे सगळं आम्ही सतत सरांना सांगण्याचा प्रयत्न केल्यानंतर सरांनी लगेच, कागवाडे सरांनी आमची माफी मागायला सुरू केली. पण आम्ही कागवाडे सरांना एकच सांगेन की तुम्ही जे करत होता ते चांगलं करत होता, आपल्या कलाकारांना एक कलेचं स्टेज तुम्ही अवेलेबल करून देताय, ही गोष्ट ठीक आहे. पण ह्याच्यानंतर घडलेल्या घटना असतात किंवा एखादा कलाकार येऊन दुखावला जातोय याचीही काळजी तुम्ही घेणं गरजेचं आहे. आहे ते खरं ते दाखवा, उगीच खोटं कशाला काय दाखवता. ह्या सगळ्या गोष्टी घडल्यानंतर आम्हालाही थोडंसं वाईट वाटलं की आम्ही त्यांच्यासाठी चांगलं सांगायला गेलो पण त्यांनी आम्हाला उलट उत्तरं दिली. ठीक आहे, हरकत नाही, त्यांनी जे केलं ते त्यांच्या पद्धतीने केलं, पण आता जे आम्हाला करायचं ते आम्ही आमच्या पद्धतीनं करू. तर या घटनेला 9-9:30 वाजलेच होते आणि आम्हाला कागवाडे सरांना जेव्हा आम्ही सगळं सांगितलं त्यावेळेस कागवाडे सरांनी आम्हाला स्वतः म्हटले की तुम्ही थांबा मॅडम, आम्ही रिचेकिंग करून सांगतो तुम्हाला काय घडलं आणि काय नाही. सरांना असा कॉन्फिडन्स होता की ते कुठे चुकलेच नाही आहेत, म्हणून ठीक आहे म्हणलं सर तुम्ही म्हणताय म्हणून आम्ही थांबतोय असं म्हणून आम्ही पण थांबलो तिथे. आणि थोड्याच वेळात त्यांनी रिचेकिंग करायला गेले आणि त्या रिचेकिंग केल्यानंतर सगळ्या गोष्टी त्यांनी टॅली केल्या आणि त्याच्यानंतर त्यांना माहिती नव्हतं की कुणाचा चेस्ट नंबर काय आहे आणि कुणाचं नाव काय आहे किंवा कुठली मुलगी कुणाची स्टुडंट आहे, हे त्यांना काहीही माहिती नव्हतं. मग त्यांनी जेव्हा रिचेकिंग करून आले आणि त्यावेळेस आमच्यासमोर ती लिस्ट घेऊन आले आणि त्या लिस्टमध्ये पहिलंच नाव होतं जे माझी डान्स स्टुडंट होती, तिचं नाव होतं वरती फर्स्टला आणि डुएटमध्ये पण आमच्याच ग्रुपच्या मुली होत्या. तर असा रिझल्ट जेव्हा त्यांच्याकडून आम्ही बघितला त्यावेळेस मीच सरांना म्हटलं की सर, तुम्हीच बघा आता काय घडलंय. कारण सर मला म्हटले की ह्यात तुमचे नावं आहेत का बघा. तर नावं तर आमच्याच मुलींचे आलेत त्याच्यामध्ये टॅली केल्यानंतर. जेव्हा ते पूर्ण टॅली करून आले आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये जे नाव होते ते मी बघितलं. पहिलं नाव तर माझ्या स्टुडंटचं होतं आणि दुसरं नाव एका दुसऱ्या मुलीचं होतं. पण आता आम्हाला हेही माहिती नाही की त्या मुलीला त्यांनी ती ट्रॉफी दिली आहे की नाही. पहिले बक्षीस तर चुकीच्या व्यक्तींकडे त्यांनी दिलेलं आहे आणि नंतर आमचं सांत्वन करायचं म्हणून त्यांनी आम्हाला दोन ट्रॉफी आणून दिले, जे डुएटसाठी एक मिळाली होती आणि एक सोलोसाठी मिळाली होती. तर ह्या ट्रॉफी सरांनी आमच्याकडे आणून दिली. सरांनी आम्हाला सांगितलं की हे ट्रॉफी तुमच्या जे नावं आहेत तुम्ही म्हणताय ते तुमच्यासाठी ही ट्रॉफी आहे असं सांगितलं आम्हाला आणि त्यांनी ही ट्रॉफी आणून दिली. तुम्ही ट्रॉफी बघू शकताय, मिरज फेस्टिवलमध्ये मिळालेली ट्रॉफी आहे ही. आणि याच्यामध्ये दुसरे जे ट्रॉफी त्यांनी दिले होते त्याच्यामध्ये मिरज फेस्टिवलचं पूर्ण नाव होतं, पूर्ण प्रिंटेड होतं. याच्यामध्ये फक्त डिझाईन आहे आणि एक कोरं जागा इथे, म्हणजे इथं आम्ही ड्रॉइंग करायचं आहे की काय असं त्यांनी आम्हाला दिलं आहे. ठीक आहे, सरांनी आमचं सांत्वन करण्यासाठी म्हणून हे ट्रॉफीज आम्हाला त्यांनी दिलेत. आम्हाला काही या ट्रॉफीची गरज नव्हती. आम्हाला फक्त एक खरं आणि खोटं हे त्यांना दाखवून द्यायचं होतं आणि खरी गोष्ट काय होती हे त्यांना कळवून यावं यासाठी आम्ही त्यांना सांगत होतो. रिझल्ट तर त्यांनी चुकीचा जाहीर केलाच होता आणि ह्या सगळ्या गोष्टी चुकीच्या घडल्या होत्या. पुन्हा मिरज फेस्टिवल जेव्हा त्यांनी भरवतील त्यावेळेस ह्या चुकीच्या गोष्टी घडू नयेत असं आम्हाला वाटलं. जे आमच्याबरोबर झालं ते इतरांबरोबर होऊ नये हीच अपेक्षा आहे, बाकी दुसरी कोणतीही अपेक्षा नाही. ट्रॉफी घेणं, सर्टिफिकेट घेणं यात काही मोठी गोष्ट नव्हती आमच्यासाठी. आमच्या मुलींना स्टेज डेअरिंग यावं, आमच्या मुलींना स्टेज परफॉर्म कसा असतोय हे कळावं, हा हेतू आमचा होता. आणि आम्ही एक कलाकार असून कलाकाराच्या पद्धतीने सगळ्या गोष्टी बोलायला गेलो, पण काही उलटसुलट उत्तरांमुळे आमच्या कलाकारांचाही अपमान करण्यात आला तिथे. ठीक आहे, तो अपमान आम्ही सहनही करू. एक कलाकाराने केलेला अपमान एक कलाकाराने सहन करावं असं म्हणतातच, आम्हीही ते सहन करू. पण पुढच्या वेळेस जे मिरज फेस्टिवल होईल किंवा मिरज फेस्टिवलमध्ये पार्टिसिपेट करणारे जे विद्यार्थी आहेत किंवा काही पॅरेंट्स आहेत त्यांना मला इतकंच सांगायचं आहे की रिझल्ट जेव्हा जाहीर होतोय त्यावेळेस खरंच पालकांनी बघणं गरजेचं आहे की रिझल्ट खरा आहे की खोटा आहे. कारण निराश होऊन जाण्यापेक्षा ऑब्जेक्शन घेणं किंवा तिथं उत्तर विचारणं खूप गरजेचं आहे. या सगळ्यांवरून तुम्हाला काय वाटतंय नक्कीच तुम्ही मला कमेंट करून कळवा. धन्यवाद.